महाराष्ट्र रिक्षा चालक मालक सेना आणि व्यापारी मित्र मंडळ khed एस टी स्टँड यांच्या वतीने सालाबादप्रमाणे यंदा देखील नववर्षाच्या पहिल्याच दिवशी श्री सत्यनारायणाच्या महापूजेचं आयोजन करण्यात आलं. सर्व भाविकांनी दर्शनास येऊन तीर्थप्रसादाचा लाभ घ्यावा असे आवाहन येथील पदाधिकाऱ्यांनी केलंय.
रिक्षा चालक मालक सेना khed व व्यापारी मित्र मंडळ यजमान यांची सत्यनारायणाची महापूजा सालाबाद आयोजित केलेली आहे एक जानेवारी दोन हजार चोवीस रोजी. तर सर्व भाविकांनी तीर्थाचा लाभ घ्यायचा आहे आणि संध्याकाळी सुश्रावणाचं आयोजन केले आहे, तरी सर्व भाविकांनी त्याचा लाभ घ्यायचा आहे.
मालक सेना एस टी स्टँड khed सालाबादप्रमाणे दोन हजार चोवीस सत्यनारायणचे महापूजा, तरी सर्व भाविकांनी तीर्थप्रसादाचा लाभ घ्यावा. तसेच रात्री वाजता दापोली भजनी भजनी मंडळ दापोली संगीत भजन रात्री ठीक दहा वाजता आयोजित केलेलं आहे.
नवीन वर्षासाठी दीप केबल नेटवर्क घेऊन आले धमाका ऑफर. मनोरंजनाचा खास खजिना. छप्पन्न एच डी अधिक दोनशे त्रेपन्न एच डी चॅनल्स आता फक्त तीन हजार तीनशे रुपयाच्या वार्षिक प्लॅनवर. तर मग वाट कसली पाहताय? आजच रिचार्ज करा. आता एकाच वेळी एकाच घरात तीन वेगवेगळे चॅनल्स पाहण्याची सुवर्ण संधी. एक टी व्ही आणि दोन मोबाईलवरती पाहता येणार तीन वेगवेगळे चॅनल्स. सर्व मराठी चॅनल्स आणि झी पॅकेज सहा महिने फक्त बाराशे पन्नास रुपये आणि बारा महिन्यासाठी फक्त चोवीसशे रुपये.